नवनाथ कथासार अध्याय अठ्ठावीसावा. या कथेच्या नित्यवाचनाने विवाह इच्छुकांचे लग्न जमतील, गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. मागच्या अध्यायानुसार आपण पाहिले की अरण्यामध्ये दत्तात्रेयाने अनुग्रह दिल्यानंतर भर्तरीनाथांनी संसार करण्यासाठी त्यांच्यापाशी बारा वर्षाची मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर भर्तरीनाथ उज्जैनीस गेले व रात्री भोजन झाल्यानंतर पिंगलेच्या महालात गेले. महालात जाताच पिंगलेने त्यांना सुवर्णमंचकावर पुष्पशय्येवर बसून त्यांची पूजा केली व राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयता विनोदाची भाषणे करू लागली. मग राजाने तिला सांगितले की तू सर्वांमध्ये माझी आवडती राणी आहेस. आपल्या दोघांमध्ये एकच जीव आहे. अशा भावार्थाची व विनोदाची पुष्कळ भाषणे झाली. मग पिंगलेने राजास तांबूल दिला आणि म्हटले, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला आहे त्याप्रमाणे योगही घडून आला आहे. आपली एकमेकांची प्रीती म्हणजे मीठ पाण्यात मिसळून एकत्र होते, त्याप्रमाणे आपल्या दोघांचे मन एक होऊन गेले आहे. पण निर्दय कृतांत केव्हा धाड घालेल ही भीती आहे. तुमच्यापूर्वी मी मरावे हा मार्ग उचित होय. ईश्वरकृपेने जर असा योग घडून आला तर मी मोठी भाग्यवती ठरेन. असे पिंगला राणी बोलत असताना भर्तरी तिला म्हणाला की प्रिये, या गोष्टी ईश्वराअधीन आहेत आणि कोणाच्या हातातील नाहीत. त्याचा संकेत काय हे आपणास कसे समजणार? माझ्यापूर्वी तू मरण इच्छित आहेस, पण ही गोष्ट काय वावगी नाही. परंतु सूर्यपुत्र म्हणजेच यम अगदी निर्दय आहे, त्याच्यामध्ये विचाराचा लेशसुद्धा नाही. तेव्हा न जाणो जर तुझ्या अगोदर मी मरण पावलं तर तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले कळत नाही, पण जर तुम्ही म्हणता जर अशी गोष्ट घडून आली तर मी माझा जीव ठेवणार नाही. त्या अग्नीमध्ये देहाची आहुती देईन आणि तु आणि तुमच्या समागमे येईन. पिंगला राणीचे भाषण ऐकून भर्तरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे बोलणे ठीक आहे, परंतु जीवासारखी प्रिय वस्तू दुसरी कोणतीच नाही. म्हणून जीवाचा घात कोणाच्याने करवत नाही. मला खुश करण्यासाठी हे तुझे बोलणे हे उत्तम, पण प्रसंग पडल्यानंतर हे बोलणे जिथले तिथे धावून जाईल. राजाचे बोलणे ऐकून पिंगलेला अतिशय वाईट वाटले. ती बोलली की मी मनपूर्वक बोलले आहे, तुम्ही खरं मानत नाहीत, परंतु इतकी खात्री असू द्या की मी वैधव्याचा डाग माझ्या देहास कदापि लावून देणार नाही. कशावर म्हणालात की कायावाचा मनाने मी तुम्हाला अर्पण केलेली आहे व यास ईश्वर साक्ष आहे. तो ईश्वर सत्यवादी असल्याने सर्व जग म्हणून सांगते, म्हणून मी विधवा म्हणून राहणार नाही हे खचित. अशा रीतीने पिंगलेने त्यांची समजूत काढून राहिली व राजानेही त्या भाषणाचा अनुभव घ्यायचा होता व त्यांनी तसा निश्चय केला.
पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीस गेला असता त्यास राणीच्या या भाषणाची आठवण झाली. तेव्हा त्याने असा प्रकार केला की एक मृग जिवंत धरला आणि त्याचा वध करून आपला मुकुट व वस्त्रे त्याच्या रक्तात भिजवली. नंतर एका सेवकाजवळ देऊन त्यास सांगितले की वस्त्रे घेऊन तू पिंगलेकडे जा आणि तिला सांग की राजा शिकार करत असताना वाघाने त्याच्यावर झडप घालून त्याचा घात केला. हा निरोप कळवण्यासाठी राजाने त्या सेवकास अवंतीस पाठवले व आपण अरण्यात स्वस्थ बसून राहिला. राजाच्या सेवकाने अवंतीस जाऊन पिंगलेची भेट घेतली व ती रक्ताने भरलेली वस्त्रे पुढे ठेवून हात जोडून उभा राहिला आणि राजाने शिकवून ठेवल्याप्रमाणे त्याने पिंगला राणीस निरोप सांगितला व राजाच्या कलेवरचे दहन करून त्याच्याबरोबर गेलेले लष्कर लवकरच परत येईल असे सांगितले. सेवकाचे हे शब्द पिंगलेच्या कानी पडले. मात्र तोच तिची जी अवस्था झाली ती वर्णन करता येईना. ती कपाळ बडून मोठ्याने रडू लागली, केस तोडू लागली व मोठमोठ्याने रडू लागली. इतक्यात राजवाड्यात ही दुःखकारक बातमी पसरली. ती ऐकून राजाच्या बाराशे स्त्रिया रडत ओरडत धावत आल्या. त्यांना देखील अतिशय शोक झाला. पिंगलेस मात्र सर्वांपेक्षा विशेष दुःख झाले, कारण तीच त्याची सर्वात आवडती राणी होती. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणी घेतली व समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला आशीर्वाद दिला. नंतर तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले स्वहित साधून घेतले. त्यावेळी संपूर्ण नगरवासी शोक करत आपल्या आपल्या घरी गेले. इकडे अस्तमान होऊन रात्र झाल्यानंतर राजा नगरात जावयास निघाला. त्यावेळी आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक पाठवला होता त्याची राजास आठवण होऊन त्याच्या मनात नाना प्रकारच्या वाईट कल्पना येऊ लागल्या. राजाने ती खोटी बातमी पाठवण्यासाठी पाठवलेला सेवक वस्त्रे नेऊन दिल्यानंतर फार वेळ तिथे न राहता तसाच परत भरतरीकडे जाण्यासाठी अरण्यात गेला. परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने गेल्यामुळे त्या दोघांची चुकामुक झाली. तो सेवक मागाहून त्यास जाऊन मिळाला. तसेच त्या समयी विक्रम राजा मिथिला नगरीस आपल्या आजोळी गेला होता. सुमंतक प्रधान, शुभविक्रम राजा इत्यादी मंडळी देखील राजासमागमी गेली होती. राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. गावकरी लोकांनी पिंगलेस सती जाण्याविषयी हरकत घेतली होती, पण तिच्यापुढे कोणाचेही काही चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणास मुकली. भरतरी राजा गावाच्या वेशीजवळ येताच द्वाररक्षकांनी पिंगला सती गेल्याचा वृत्तांत कळवला. तेव्हा राजास अत्यंत दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे अशा उद्देशाने तिच्यासाठी केलेल्या अग्नीत तो उडी टाकू लागला. परंतु बरोबरच्या लोकांनी त्यास धरून ठेवल्यामुळे राजाचा काही इलाज चालला नाही. पिंगलेची ही अवस्था झाल्याने राजास अतिशय दुःख झाले. तो तिचे एक एक गुण आठवून रडत होता.
पिंगला सती गेली म्हणून भर्तरी स्मशानात शोक करीत आहे ही बातमी पाहून गावचे लोकही धावत धावत स्मशानात आले. तेही राजाबरोबर मोठमोठ्याने रडू लागले. परंतु त्यांचे रडणे वरवर दाखवल्यापुरतेच होते. राजा शोक शोकसागरात बुडाला असता लोक त्याची समजूत काढू लागले आणि म्हणाले की राजन, अशाश्वत शोक करून काय उपयोग? ईश्वरावर भरोसा ठेवून स्वस्थ असावे. अशा रीतीने लोकांनी राजास पुष्कळ बोध केला, परंतु राजाचे तिकडे लक्ष जाईना. शेवटी लोक आपापल्या घरी गेले. राजा मात्र स्मशानात पिंगलेच्या चितेशी बसून राहिला. राग भरून नेण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले, परंतु भर्तरी चितेस हात लावून देईना व आपणही तेथून उठेना. या पल्ल्यास ही गोष्ट आल्यानंतर लोक निघून गेले. भर्तरी मात्र अन्न पाण्यावाचून तेथेच रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंतीमध्ये घडलेला हा प्रकार दूतांनी मिथिलेत जाऊन विक्रम राजास सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभविक्रम, सुमंतिक प्रधान आदी करून मंडळी या सर्वांना अतिशय दुःख झाले. ते सर्व ताबडतोब उज्जैनीस आले व स्मशानात जाऊन पाहताच तो त्यांना पिंगलेचे दुःख करीत बसलेला भर्तरी रडत बसलेला दिसला. तेव्हा विक्रमराजा भर्तरीची समजूत काढू लागला, परंतु त्याला वेड लागल्यासारखे तो पिंगला पिंगला असे म्हणून रडत होता. त्यास बोध करता करता दहा दिवस गेल्यानंतर विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली. नंतर विक्रम हा राज्यकारभार पाहू लागला. विक्रमराजा नित्य जाऊन त्यास बोध करीत असे. याप्रमाणे बारा वर्ष झाली, पण बोध केल्याने काही फायदा झाला नाही. पिंगलेच्या दुःखाने भर्तरीने अन्न सोडले होते. तो फक्त बारा वर्ष झाडाची पाने खाऊन व उदक प्राशन करून राहिला. त्यामुळे त्याचे शरीर कृश झाले होते. भर्तरीची अवस्था पाहून मित्रवरुणीस म्हणजे सूर्यास त्याची दया आली. नंतर सूर्य दत्तात्रयांकडे गेला आणि दत्तात्रयाने त्यास येण्याचे कारण विचारले. त्यावर सूर्य म्हणाला, आपणास सर्व ठाऊक आहे. मीच सांगितले असे पाहिजे असे नाही, परंतु सुचवायचे इतकेच आहे की भर्तरीवर आपली कृपा असू द्या, म्हणजे झाले. मग सूर्यास दत्तात्रयाने धीर देऊन भर्तरीबद्दल काळजी न वाहता स्वस्थ मनाने जावयास सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास मी भर्तरीकडे पाठवून त्यास बोध करून ताळ्यावर आणतो, अशी अशा रीतीने सूर्याची दत्तात्रयांनी समजूत काढून त्यांची रवानगी केली. इति श्री नवनाथ कथासार अध्याय अठ्ठावीसावा संपन्न.